नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची अतिशय प्रसिद्ध व अप्रतिम अशी अमृतवेल ही कादंबरी ऐकणार आहोत. भाग 8. बापूंचा आवाज किनरा होता, पण त्याला गोडवा होता. मधल्या दारापाशी जाऊन उभे राहावे आणि त्यांचे हे गाणे ऐकावे अशी प्रबळ इच्छा नंदाच्या मनात निर्माण झाली. आई, आले हं मी, असे म्हणून ती खाटेवरून उठली आणि मधल्या दारापाशी जाऊन उभी राहिली. आतली खोली वेडीवाकडीच होती. चूल कुठेतरी आडोशाला असावी, ती नंदाला दिसत नव्हती. बापूही दिसत नव्हते. पण आता त्यांचा आवाज मात्र स्पष्ट ऐकू येत होता. तालासुरावर ते म्हणत होते, इवलेसे रोप लावलिया द्वारी, इवलेसे रोप लावलिया द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचता बारू कळे यासी आला, मनाचे या गुंती गुंफे येला शेला, बाप रुखुमा देवीवर विठ्ठली अर्पिला, मोगरा फुलला मोगरा फुलला. बापू गात असलेल्या अभंगाचा उल्लेख दादांच्या तोंडून नंदाने अनेकदा ऐकला होता, पण त्याची भावपूर्णता तिला आज प्रथमच जाणवली. तिच्या मनात आले, हा अभंग भक्तीप्रमाणे प्रीतीलाही लागू पडणार नाही का? बापूंच्या गळ्यात माळ घालून या घरात सावित्रीबाईंनी प्रवेश केला असेल, तेव्हा त्यांच्या प्रीतीचे रोप इवलेसे असेल. आज त्या इवल्याशा रोपाचा वेल आकाशाच्या मांडवावर चढला आहे. किती वर्ष झाली कुणास ठाऊक. अर्धांगवायूने अंथरुणाला खिळलेल्या पत्नीला बापू तळ हातावरल्या फोडाप्रमाणे सांभाळीत आहेत. दारिद्र्यात एकटेच हसतमुखाने इथे खरा मोगरा फुलला आहे. आणि वसूच्या बंगल्यात? कपबशा किणकिणल्या. नंदा झटकन दारातून परतली. सावित्रीबाईपाशी येऊन बसली. तिच्या पाठोपाठ बापू चहाचे दोन पेले घेऊन आले. एक त्यांनी नंदाच्या हातात दिला, दुसरा जमिनीवर ठेवला. मग सावित्रीबाईच्या मानेखाली हात घालून त्यांनी त्यांना हळूच उठवले. भिंतीला टेकून ठेवलेल्या तक्याला त्यांना टेकून बसवले. मग खाली ठेवलेला पेला उचलून थोडा थोडा चहा बशीत ओतीत बापू सावित्रीबाईंना हळूहळू चहा पाजू लागले. चहा घेता घेता नंदाने विचारले, तुम्ही घेत नाही बापू? बापू हसत उतरले, पूर्वी घेत नव्हतो, पण हिच्या संगतीनं घ्यायला लागलो अलीकडे. या कपातला थोडा चहा मी घेणार आहे. हिचा माझा करार ठरला एक, जे काही देव देईल ते वाटून घ्यायचं, निम्मं निम्मं. ते जाऊ दे नंदाताई, चहा कसा झालाय ते सांग मला बरं आधी. फक्कड झालाय, फर्स्ट क्लास, A1. हो, माणसानं एक हातचा धंदा नेहमी खिशात ठेवावा.
नंदा परतली तेव्हा चांगलाच अंधार पडला होता. पण तो तिला दिसत नव्हता. मनाच्या गाभार्यात मोगरा फुलला मोगरा फुलला हा एकच शब्द दरवळत होते. आकाश जणू काही तो अभंग गात होते आणि त्याच्या प्रत्येक सुराबरोबर वर एक चांदणी फुलत होती. दासबाबूंनी प्रीतीचा जो अर्थ तिला समजावून सांगितला त्याचा साक्षात्कार एका दरिद्री घरातल्या वृद्ध जोडप्याच्या सहवासात तिला झाला होता. मनात न मावणाऱ्या आनंदाच्या लाटांवर तरंगत ती बंगल्यावर पोहोचली. मात्र बंगल्यात पाऊल टाकताच तिथे चाललेली नोकर माणसांची धावपळ पाहून ती स्तंभित झाली. काही वेळ काय झाले हे तिला कळेना. वसूचा आपल्या मनावर बिलकुल ताबा नाही. ती भीत भीत पुढे गेली. वसूच्या शयनगृहात पलंगावर मधुरा मूर्छित पडली होती. संध्याकाळी तर मधुरा खेळायला गेली होती. तिचे हे दुखणे एकदम कसे उलटले तिला काही कळेना. पुढे होऊन मधुरेची नाडी पाहणाऱ्या डॉक्टरास नंदाने विचारले, कसं आहे डॉक्टर? तिचा आवाज कानावर पडताच वसुंधरेने वळून तिच्याकडे पाहिले. लगेच तिने आपले तोंड फिरवले. वसूच्या या वागण्याचा तिला काही बोध होईना. वसू पाहात होती तिकडे तिने आपली नजर वळवली. पलंगाच्या पलीकडे देवदत्ताने दिलेली बाहुली छिन्नभिन्न होऊन पडली होती. एकदम वसूचे कर्कश शब्द तिच्या कानावर पडले. तुझ्या खोलीत कशी आली बाहुली नंदा? आपल्या भोवताली सारी खोली फिरत आहे असे क्षणभर नंदाला वाटले. लगेच सारे बळ एकवटून तिने उत्तर दिले, मी आणली होती मधुरेसाठी. कुठून? वसुंधरेने प्रश्न केला. नंदा किंचित गडबडली. लगेच शांतपणाने ती उत्तरली, मुंबईहून येतानाच आणली होती ती मी. माझ्या वाढदिवशीदिवशी मधुरेला द्यायला. आज माझा वाढदिवस आहे म्हणून ती मी बाहेर काढून. खोटं, खोटं, साफ खोटं. वसुंधरा किंचाळली. देवदत्ताने आणली होती ही. तू रोज त्यांच्याशी गुलुगुलू गोष्टी करायला जातेस ना? लायब्ररीत जातेस, लायब्ररीत जायचं निमित्त करून. ठाऊक आहे सारं मला. त्यांनी ही तुझ्याकडे दिली. मधुरेला भुलवून माझ्यापासून दूर न्यायला कट करताय तुम्ही. पण मी नाही सोडायची तिला. एवढी लेकीवर माया उतू जात होती तर यायचं होतं देवदत्ताने इथं ती बाहुली घेऊन. ही सारी ढोंगी सोंगं समजतात हं मला. नंदा, माझी मैत्रीण म्हणून तू इथं आलीस. तुला हे चोंबडे कारभार करायला सांगितलं होतं कोणी? काय घडले असावे हे क्षणार्धात नंदाच्या लक्षात येऊन चुकले. खेळून परत आल्यावर नंदामावशी कुठे दिसत नाही म्हणून मधुरा आपल्या खोलीकडे गेली असेल. समोर नवी बाहुली दिसताच ती घेऊन नाचत नाचत ती वसूकडे धावली असेल. ही बाहुली देवदत्तानेच आणली आहे हे कळताच तिच्या मनाने चटकन सारे दुवे जुळवले असतील तिने. देवदत्ताने दिल्लीत विकत घेतलेली ही बाहुली गंगारामला ठाऊक असणारच. पार्वतीशी तो जे सहज बोलून गेला असावा. मधुरा बाहुली घेऊन वसूकडे गेली तेव्हा पार्वती तिथे असावी. नंदा पुन्हा पुन्हा स्वतःची समजूत घालू लागली. छे, आपण वसूशी खोटं बोलायला नको होतं. पहाटेचे गार वारे सुटले होते तरी नंदाच्या डोळ्याला डोळा लागला नाही. पुन्हा पुन्हा या कुशीवरून त्या कुशीवर होत होती ती. रात्री जे ऐकलं त्याचा अर्थ लावण्याची ती धडपड करीत होती. पत्राचे कपटे जुळवून ते वाचण्याचा प्रयत्न करावा तशी. रात्री मधुरा शुद्धीवर यायला वेळ लागला. तेव्हा नंदाचे काळीज धडधडू लागले. पण डॉक्टर तिला धीर देत म्हणाले, हे फेफरं नाही, भीतीच्या पोटी येणारी मूर्छा आहे. ते खरेच होते. शुद्धीवर आल्यावर मधुरा काही केल्या आईकडे जायला तयार होईना. तिला थोडी कॉफी पाजून नंदाने आपल्या कुशीत घेतले आणि गमतीदार गोष्टी सांगत झोपवले. पण मधुरा झोपली तरी वसुंधरा जेवायला उठली नाही. नंदाही उपाशीच राहिली. आगगाडीतल्या दोन अपरिचित माणसांप्रमाणे त्या दोघी मैत्रिणी आपापल्या पलंगावर बसून राहिल्या. शेवटी नंदा उठली. वसुंधरेजवळ येऊन बसली. तिच्या मस्तकावरून मायेने हात फिरवीत ती म्हणाली, वसू, क्षमा कर हं मला. मी खोटे बोलायला नको होतं मगाशी. पण खरं सांगते. देवदत्ताने दिलेली ती बाहुली मी आणली होती मधुरेला द्यायला. तुझी मैत्रीण म्हणून इथं आलेय मी. तुला फसवायला नको होतं मी. पण माझ्या गळ्याची शप्पथ आहे तुला. अशी मनातल्या मनात तू कुढत बसलीस तर दुसऱ्या माणसाला काय करावं? देवदत्ताच्या बाबतीतलं तुझं दुःख काय आहे हे कळल्याशिवाय ते मला कसं दूर करता येईल? नि तुझं दुःख हलकं करता येत नसेल तर मी इथे राहू तरी कशाला? मी परत जाऊ का? वसूला थोपटीत आणि तिला धीर देत देत नंदा बराच वेळ बोलत राहिली. तेव्हा कुठे तिच्या मनातली अढी कमी झाली. तिच्या अबोलपणाचा बांध फुटला. नंदाच्या मांडीवर मस्तक ठेवून ती कितीतरी वेळ आपली कहाणी सांगत राहिली. मग झोपेच्या गोळ्या घेऊन ती झोपी गेली. पण नंदा मात्र जागीच राहिली. बोताटकीच्या अफवेमुळे ओस पडलेल्या वाड्यात अवसीची रात्र काढावी लागणाऱ्या प्रवासिनीसारखी. वसूने सांगितलेली सारी कहाणी एखाद्या चित्रपटाप्रमाणे तिच्या डोळ्यापुढून सरकू लागली. बालपणीच आईबापाच्या मायेला पारखी झालेली वसू, मामाच्या घरात खुरटलेल्या मनाने लहानाची मोठी झालेली वसू, आपल्या रूपाच्या आणि गळ्याच्या धुंदीत स्वप्नरंजनात दंग होणारी वसू, अशा वसूचे देवदत्ताशी लग्न होते. प्रीतीच्या पहिल्या रात्रीचे एक अतिमोहक चित्र स्वप्नाळू वसूने मनात रंगवलेले असते. चित्रपटातल्या नाजूक साजूक मिलनासारखे देवदत्त हळूच जवळ येऊन आपली हनुवटी वर करील.
वर करतील आणि आपल्या रूपाची स्तुती करतील. आपल्या लाजरेपणाविषयी थट्टेने बोलेल आणि मग हळूच आपला हात हातात घेऊन. पण प्रत्यक्षात तिच्या या स्वप्नाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडतात. त्या पहिल्या रात्री देवदत्त मद्यपी मित्रांच्या बैठकीतून मशगूल होऊन जातो. तो शयनगृहाकडे येता येता 2 वाजल्यावर. आल्याबरोबर धसमुसळेपणाने तो तिला आपल्याकडे ओढतो. मग किळसवाणा वास येत असलेल्या तोंडाने तो तिची चुंबनामागून चुंबनं घेतो. कोळ्याच्या जाळ्यात सापडलेल्या माशीसारखे त्याच्या मिठीत तिची स्थिती होते. प्रीतीच्या या पाशवी दर्शनाने वसूच्या मनाला जो तडा जातो तो कायमचा. तो सांधला जावा असे पुढे काहीच घडत नाही. मामा-मामीच्या लोभीपणामुळे नावापुरते असलेले माहेरही तिला आता पूर्णपणे पारखे होते. नवरा दगड असला तरी त्याला बायकोनेच देव मानायला हवे या कोरड्या उपदेशाशिवाय सासूकडून तिला काही मिळत नाही. देवदत्ताच्या कुठल्याही बेहोशीत दारूच्या, शिकारीच्या, वाचनाच्या, नाचण्याचा वसू भाग घेऊ शकत नाही. मधुरेच्या जन्मानंतरसुद्धा दोघांची मने कधीच जवळ येत नाहीत. हळूहळू देवदत्ताच्या वडिलांच्या आत्महत्येची कथा तिला कळते. त्या वेड्याचा वारसा देवदत्ताकडे आला आहे ही शंका तिच्या मनात मूळ धरते. दोघांमध्ये दोन ध्रुवाचे अंतर निर्माण होते. या सर्वांचा कळस चढतो तो दारूच्या धुंदीत देवदत्त आपल्या आईचा खून करायला जातो तेव्हा माझ्या वडिलांचा खून तू केलास अशी बडबड बंदूक घेऊन तो आपल्या आईच्या अंगावर धावतो. आता त्याच्या वेड्याची हद्द झाली अशी वसूची खात्री होते आणि हा भयानक प्रसंग पाहून मधुरेला फिट्स येऊ लागतात. आपल्या आणि मधुरेच्या जीवाविषयी वसू धास्तावून जाते. देवदत्ताचा बंगला सोडून सासूच्या बंगल्यात येऊन राहते. इथं पाऊल टाकलात तर मी जीव देईन असे ती देवदत्ताला बजावते. कल्पनेने हा चित्रपट पाहता पाहता नंदाच्या अंगावर काटा उभा राहिला. सुंदर हिरवळीच्या खाली भयंकर ज्वालामुखी धगधगत असावा तसे बाह्यतः सुखशिखरावर असलेल्या वसूच्या संसारात केवढे दाहक दुःख लपले होते. तिला वाटले असे उठावे, देवदत्ताच्या बंगल्यावर जावे आणि वसूसारख्या साध्याभोळ्या मुलीच्या जीवनाशी त्याने मांडलेल्या या क्रूर खेळाचा जाब त्यांना हडसून खडसून विचारावा. पण वसूच्या कहाणीतून देवदत्ताचे जे दर्शन तिला झाले होते ते लक्षात घेता असे काही करणे म्हणजे खेळातल्या बंदुकीने खऱ्याखुऱ्या वाघाची शिकार करायला जाण्यासारखेच होते.
वसूविषयी तिला वाटणाऱ्या सहानुभूतीला जसजशी भरती येत गेली तसतसा तिला स्वतःचा अधिकाधिक राग येऊ लागला. देवदत्ताने सज्जनपणाचे सोंग आणून आपल्याला फसवले आणि एखाद्या अल्लड पोरीप्रमाणे त्याचे कौतुक करीत आपण त्याच्याशी समरस झालो. त्याच्या बुद्धीचे आणि व्यक्तित्वाचे आपल्याला आकर्षण वाटू लागले. पण तो सज्जनपणा हा नुसता देखावा होता. रावणाने चढवलेला रामाचा मुखवटा होता. मात्र या मनस्थितीतही राहून राहून एक शंका तिला बेचैन करून सोडत होती. इतका निष्ठुर आणि इतका व्यसनी मनुष्य सज्जनपणाचे सोंग सहज सजवू शकतो? विवेकानंदांची पूजा करणारे मन आपल्या सहचारिणीचा अपमान करायला कसे धजते? अश्वत्थाम्याच्या एकाकीपणाच्या वेदना ज्याच्या हृदयात घरे पाडतात त्यांनी स्वतःशी जिचे नशीब बांधले गेले आहे त्या बायकोच्या दुःखाची काडीचीही कदर करू नये, याचा अर्थ काय? चंचलसारख्या मुक्या जीवाचा त्याला लळा लागतो. या प्रश्नांनी ती अगदी कासावीस झाली. हे सारे मनातून काढून टाकून ती स्वस्थ पडली. पण काही केल्या तिला झोप येईना. मध्येच तिच्यापाशी झोपलेली मधुरा ओरडली, आई, आई. हळुवारपणे नंदाने तिला आपल्या कुशीत घेतले. मधुरेने तिला घट्ट मिठी मारली. त्या गाढ, निःशब्द बालस्पर्शाने नंदा सुखावली. या मिठीत जगातले कुठलेही दुःख प्रवेश करू शकत नाही या कल्पनेवर तरंगत तिने निद्रेच्या राज्यात प्रवेश केला. दिवस उगवत होते आणि रेंगाळत, कंटाळत मावळत होते. नंदा अधूनमधून लायब्ररीत जाई. पण तिथे देवदत्त तिला एकदाही भेटला नाही. रात्री लायब्ररीत जळत असलेला दिवाही तिने कधी पाहिला नाही. पार्वतीला भेटायला येणारा गंगारामही 1.5-2 महिन्यांत तिला दिसला नाही. देवदत्ताची स्वारी कुठल्यातरी दूरच्या प्रवासाला गेली असावी अशी तिने मनाशी खूणगाठ बांधली. 2 महिने होत आले पण देवदत्ताची गाठ पडताच वसूचा विषय त्याच्यापाशी कसा काढायचा, त्याच्या पापाचे पुरेपार माप त्याच्या पदरात कसे घालायचे याविषयी तिच्या मनाचा निश्चय होईना. आता ती सारा दिवस मधुरेशी खेळण्यात आणि वसूला बोलकी करण्यात घालवू लागली. संध्याकाळी बापूबरोबर ती त्यांच्या घरीही निघून जाई. तिथून परतल्यावर रात्री वसूशी बोलत बसे. या गप्पागोष्टीत बापूच्या कुटुंबाविषयी तिला जी माहिती मिळाली तिच्यामुळे त्यांच्याविषयी तिला वाटणारा आदर दुणावला. बापूंना एकच मुलगा आहे अशी तिची आतापर्यंत समजूत होती. पण देवदत्ताच्या वयाचा एक दुसरा मुलगा बापूंना होता हे ऐकून तिला मोठे आश्चर्य वाटले. त्या मुलाविषयी बापूंनी तिच्यापाशी अवाक्षरही काढले नव्हते. तो फार हुशार होता म्हणे.
जगता वाचता तर आईबापाचे पांग फेडले असते त्याने. पण 10 वर्षांपूर्वी देवदत्ताला वाचवण्याच्या धडपडीत तो एका अपघातात मृत्युमुखी पडला होता. त्या धक्क्याने बापूची बायको जी अंथरुणाला खिळली ती कायमची. या लुळ्या पांगळ्या सासूची सेवा करायला प्रेमविवाह करून घरात आलेल्या सूनबाई नाखूष आहेत हे पाहून बापूंनीच थोरल्या मुलाला मुंबईला पाठवून दिले होते. जुन्या नोकराचाकराकडून वसूने ऐकलेल्या या गोष्टी जेव्हा नंदाला कळल्या तेव्हा तिच्यापुढे एकच प्रश्न उभा राहिला. असा देवमाणूस अगदी जवळ असताना आपले दुःख त्याला सांगायची आणि त्याचे दुःख हलके करायची इच्छा वसूला का होऊ नये? या प्रश्नाने ती बेचैन होई. काही केल्या त्याचे उत्तर तिला सापडत नसे. मात्र संध्याकाळच्या बापूच्या आणि सावित्रीबाईच्या सहवासात चार घटका तिला मोठा दिलासा देत. दिवसभर उन्हातान्हातून चालून आलेल्या प्रवाशाला गंगास्नान घडावे तसे तिला होई. कसे शीतळ, निर्मळ वाटे. आईचा निरोप घेऊन बापूच्या घरून परत येताना नकळत मोगरा फुलला मोगरा फुलला हा चरण ती गुणगुणायला लागे. तथापि एक गोष्ट तिच्या लक्षात येऊन चुकली होती. जहागीरदारांचा विषय निघाला की बोलके बापू अबोल होत. त्यांच्याकडून एखाददुसऱ्या वाक्याचेच उत्तर मिळे. अंधाऱ्या खोलीत उन्हाचा अंधुक कवडसा कुठे तरी पडावा, तो इवलासा सोनेरी प्रकाश सुरेख दिसावा, पण खोलीतला काळोख उजळून टाकण्याची शक्ती त्याच्या अंगी असू नये तसे बापूचे उत्तर तिला वाटे. 3-4 दिवसांत बापूकडून कणाकणाने जे तिला कळले ते एवढेच होते. देवदत्ताचे वडील बापूचे चांगले मित्र होते. ते मुळीच वेडसर नव्हते. ते होते दत्तक. बाळपण फार गरिबीत गेल्यामुळे त्यांचा स्वभाव चमत्कारिक झाला असावा. या तऱ्हेवाईकामुळे तरुण वयातच ते बुवा वैराग्याच्या नादाला लागले. आत्महत्येचे वेडही त्यांच्या डोक्यात शिरले. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत्महत्येनंतर त्यांचे प्रेत चंदनगडाच्या आसपास कुठेही सापडले नाही. आत्महत्येच्या पत्राबरोबर त्यांनी देवदत्ताच्या नावाने एक पत्रही बापूंच्याकडे पाठवून दिले होते. त्या पत्रावर माझ्या मृत्यूनंतर 20 वर्षांनी चिरंजीव देवदत्त यास देणे एवढेच शब्द होते. बापूंनी ते पत्र 20 वर्षे जीवापलीकडे जपून ठेवले आणि 3-4 महिन्यांपूर्वी देवदत्ताला दिले. देवदत्ताच्या वडिलांविषयी एवढे तरी तिला कळले. पण त्यांच्या आईविषयी तिने काही विचारले की बापू चटकन विषय बदलीत. शेवटी देवदत्ताविषयी नंदाला अगदी खोदून खोदून प्रश्न केला तेव्हा बापू म्हणाले.
चपळ घोड्यावर मांड ठोकून बसणारा कुणीतरी असावा लागतो. तसा स्वार नसला की घोडा उधळतो. शनिवारी संध्याकाळी बापूच्या या सूचक बोलण्याचा विचार करीत नंदा सावित्रीबाईंना म्हणाली, "आई, येते हं. " तिने त्यांना नमस्कार केला. इतक्यात बापू उद्गारले, "सावित्री, खरा म्हातारा झालो हं मी. कसलीच आठवण राहत नाही आता. " लगेच खुंटीला लावलेल्या कोटाकडे ते गेले. त्यातून एक पत्र बाहेर काढून त्यांनी ते नंदाच्या हातात दिले. तिने ते वरचे अक्षर पाहिले. पत्र देवदत्ताचे होते. परत येताच नंदा तडक आपल्या खोलीत गेली. दिवा लावून ते पत्र वाचू लागली. पत्राच्या प्रारंभी घाईघाईने प्रिय नंदा अशी अक्षरे लिहिलेली दिसत होती. मागाहून ती खोडून टाकली असावी. पत्रात एवढाच मजकूर होता. काल रात्री मी परत आलो. सकाळी मोठ्या आशेनं लायब्ररीत गेलो. पण तुम्ही लायब्ररीत आला नाही. किती अधीरतेने तुमची वाट पाहिली मी. मीच नाही, चंचलनेही. तुम्ही माझ्यावर रागावला आहात ना? हो ना? का वसूने राक्षसाच्या गुहेचं तुम्हालाही भय घातलं? मी मनकवडा नाही, पण तुम्ही भित्र्या नाही असं माझं मन मला सांगतंय. चंचल माझी खरीखुरी मैत्रीण आहे, पण ती फक्त डोळ्यांनी बोलते. तुम्ही आयुष्यात आलात आणि एक बोलकी मैत्रीण मला मिळाली, म्हणून मी आनंदून गेलो. ज्याच्यापाशी आपलं हृदय उघडं करता येईल असं माणूस जगात आहे असं तुमच्याशी बोलताना मला वाटू लागलं. तो सारा भासच होता का? 2-4 दिवसात मी पुन्हा बाहेर जाणार आहे. कधी परतेल कोण जाणे. कदाचित परत येणारही नाही. ते जाऊ दे, मी परत आलो तरी कधी येईन हे कुणी सांगावे? मी येईपर्यंत तुम्ही इथं असाल असं थोडंच आहे. जाण्यापूर्वी तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलावं असं सारखं वाटतंय. उद्या भेटाल? दुपारी 3 वाजता चंदनगडाला जाऊ. संध्याकाळी परत येऊ. मात्र माझ्यातल्या राक्षसाचं भय वाटू लागलं असेल तर हे साहस करू नका. शेवटी या जगात माणूस एकटा, अगदी एकटा आहे हेच खरं. अश्वत्थाम्याला हेमयुगला मार्ग मोकळा नाही, पण तो मला आहे, हे माझं केवढं सुदैव आहे. तुमचा देवदत्त. पत्र वाचून नंदाच्या मनात विचारांचे काहूर माजले. देवदत्ताबरोबर चंदनगडाला जावे की न जावे? वसूला सांगून जाणे तर अगदी अशक्य. ही गोष्ट तिच्यापाशी काढली तरी ती डोक्यात राग घालून घेईल. पण देवदत्ताशी मनमोकळेपणाने बोलल्याखेरीज वसूच्या संसाराचे चिखलात रुतलेले बसलेले चाक वर निघणे शक्य नाही. ही संधी चालून आली आहे, तिचा फायदा आपण घ्यायलाच पाहिजे असे तिने शेवटी मनाशी ठरवले. मात्र दुसऱ्या दिवशी चंदनगडाला जाण्याकरिता गाडीत बसल्यावर पुन्हा तिच्या मनातील रसिकेत सुरू झाले. देवदत्ताच्या स्वैर वर्तनाचे आणि बेफाम मनोवृत्तीचे वर्णन वसूच्या तोंडून आपण ऐकले आहे.
साप सुंदर दिसतो म्हणून त्याला कुणी कवटाळील का? देवदत्ताबरोबर आपण एकटी चंदनगडावर जाणे सुरक्षितपणाचे आहे का? अनेक कुसळे तिच्या मनाला सारखे टोचीत राहिले. लिव्ह डेंजरसली हा स्वाक्षरीच्या वहीतला नेहरूचा संदेश तिला आठवला. पण लगेच तिच्या मनात आले, डोंगराप्रमाणे संदेशही दुरूनच साजरे दिसतात. ती काहीच बोलत नाही असे पाहून देवदत्ताने प्रश्न केला, आज मौनव्रताचा दिवस आहे वाटतं? नंदाने होकारार्थी मान हलवली. देवदत्त मोठ्याने हसत उद्गारला, तुम्ही उत्तरसुद्धा मौनानंच दिलं? आता मात्र नंदाला हसू आवरेना. ती उत्तरली, ऐकायला आलंय मी आज बोलायचं नाही. देवदत्त क्षणभर थांबून म्हणाला, ऐकणाऱ्याचे दोन वर्ग असतात. कानानी ऐकणाराचं नि काळजाचं ऐकणाराचं. तुम्ही कुठल्या वर्गात मोडता? नंदा चटकन म्हणाली, ते तुम्ही आधीच ठरवले. त्याशिवाय का तुम्ही मला इतक्या अगत्यानं बोलावलं असतं? गडावर नंदाला घेऊन देवदत्त आपल्या बंगल्यावर गेला. बंगला स्वच्छ ठेवलेला होता. त्याची देखभाल करणारे नोकरचाकरही तिथे होते. देवदत्त अधूनमधून एखादा दिवस या बंगल्यात काढतो हे त्यांच्याकडूनच तिला कळले. चहा घेऊन दोघेही गड पाहायला बाहेर पडले. अनेक जुने अवशेष पाहता पाहता दोघेही पूर्वेकडल्या दरवाजापाशी आले. तिथून खाली हिरव्या रंगाच्या विविध छटांनी नटलेले वृक्षवेलीचा समुद्र पसरला होता. त्या समुद्रातून दीपस्तंभाप्रमाणे अर्धवट डोके वर काढणारा एक कळस दिसत होता. तो कसला आहे म्हणून नंदाने विचारले. तेव्हा देवदत्त म्हणाला, हे आहे व्याघ्रेश्वराचं देऊळ. वाघाचा उपद्रव होऊ नये म्हणून भोवतालच्या खेड्यातल्या लोकांनी त्याला नवस बोलला. फिरता फिरता देवदत्त पश्चिमेकडल्या घराकडे आला. सूर्यास्ताला अजून बराच वेळ होता. पण थंड हवेमुळे ऊन बिलकुल जाणवत नव्हते. घारगडा हा त्या गडाचा सर्वात उंच असा कडा होता. तो लांब रुंद काळाकुट्ट कडा हत्तीच्या सुळाप्रमाणे डोंगरातून बाहेर आल्यासारखा दिसत होता. त्या कड्यावर उभी राहून नंदा दोन्ही बाजूंना पाहू लागली. एखाद्या निद्रित राक्षसीप्रमाणे आ वासून पडलेली समोरची खोल भयाण दरी पाहून तिचे अंग शहारले. देवदत्ताच्या वडिलांनी याच दरीत उडी टाकून आत्महत्या केल्याची कथा तिला आठवली. तिने त्यांच्याकडे पाहिले. त्यांच्या मुद्रेवर कसलीच चलबिचल दिसत नव्हती. जणू समोर पसरलेल्या सृष्टीसौंदर्याच्या सागरावर त्यांची दृष्टी एखाद्या नौकेसारखी तरंगत होती. त्या सागराची भीषणता तिला सर्वस्वी अपरिचित होती.
दोघे मागे येऊन एका खडकावर बसले. काही क्षण दोघे गप्प होते. आपापल्या अंतरंगात बुडून गेले होते. मध्यरात्रीच्या शांत वातावरणाचा भंग करणाऱ्या पक्ष्याच्या चीत्काराप्रमाणे देवदत्ताने एकदम तिला प्रश्न केला, "तुम्ही माझ्यावर रागावला आहात का? " नंदाने नकारार्थी मान हलवली. देवदत्त हसला. टाचणीने फुगा फोडून आनंदणाऱ्या खोडकर मुलासारखा. मग तो म्हणाला, "वसूने तुम्हाला सांगितलेलं सारं खरं आहे. आईचा खून करायला मी निघालो होतो हे सत्य आहे. दारूचा प्याला हा माझा जिगरी दोस्त आहे हे खरं आहे. अगदी परवा परवापर्यंत तरी तो तसा होता. पण मी असा वेड्यासारखा वाहात का गेलो हे वसूनं कधी एका शब्दाने तरी तुम्हाला विचारलं? वसूने कधी एका शब्दाने तरी मला विचारलं आहे का? सुखदुःखाची भागीदारीण म्हणून ती माझ्या आयुष्यात आली. पण जगाच्या बाजारात विकत मिळणारी सारी सुखं हवी होती तिला. पण ज्याच्यामुळं ती तिला मिळाली त्याची देवदत्त एका खोल खोल गर्तेत गाडला गेला होता. तिथून त्याला वर काढण्यासाठी ती नुसती वाकली असती, तिने आपला हात पुढे केला असता, निदान त्या नरकात तिच्या डोळ्यातली चार टिपं त्याच्यावर पडली असती तर? " सुस्कारा सोडून तो पुढे म्हणाला. "मी कुणापाशी जन्म मागितला नव्हता. पण तो मला मिळाला. मला व्यसनी व्हायचं नव्हतं पण मी वाहात गेलो. वसूबरोबर मला सुखानं संसार करायचा होता पण. " चारी दिशांनी दूरदूर पसरलेल्या निर्विकार आकाशाकडे टक लावून पाहात तो उद्गारला, "असं झालं असतं तर जर आणि तर ही दैवाच्या रथाची चक्रं आहेत. माझ्यासारखी माणसं त्या चाकांना बांधलेली असतात. धुळीतून, खाचखळग्यातून फरफटत जाणं एवढंच त्यांच्या ललाटी लिहिलेलं असतं. " तो एकदम थांबला. वळवाच्या पावसासारखा. त्याने तसेच बोलत राहावे आणि आपण त्याची सारी कहाणी ऐकल्यावर मग आपण बोलावे म्हणून नंदा स्तब्ध राहिली. पण पृष्ठभागावर आलेल्या देवमाशाने पुन्हा समुद्रात खोल बुडी मारावी तसा तो कुठल्यातरी जुन्या दुःखद आठवणीत नाहीसा झाला. जणू नंदा, वसू, घारकडा, चंदनगड हे सारे एक स्वप्न होते आणि त्या स्वप्नातून तो जागा होऊ पाहात होता. तो काहीच बोलत नाही असे पाहून नंदाने आपुलकीने ओथंबलेल्या स्वराने प्रश्न केला, "पण तुमच्यासारख्यानं हे व्यसन स्वतःला कसं जडू दिलं? " देवदत्ताच्या मुद्रेवर कोमेजू लागलेल्या फुलासारखा उदास स्मित उगवले आणि मावळले. तो थंडपणाने म्हणाला, वसूने मला हा प्रश्न विचारला असता तर? लगेच तो मोठ्याने हसत उद्गारला. जर आणि तर. मनुष्य हा किती आशाळभूत प्राणी आहे हे सिद्ध करण्यापलीकडे या शब्दाचा काही उपयोग नाही. ते जाऊ दे. दारूचं व्यसन मला कसं लागलं हे मी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही माझ्यावर. मद्याचा पहिला पेला माझ्या हातात कोणी दिला असेल? तुम्ही विदुषी आहात. गडकऱ्यांचं नाटक वाचलं आहे ना तुम्ही? कुणीतरी व्यसनी मित्रानं. देवदत्त बिकट हास्य करीत उद्गारला. चूक, साफ चूक प्रत्यक्ष जन्म देणाऱ्या आईनं. आईनं. उंच कड्यावरून खाली लोटल्या जाणाऱ्या माणसासारखा नंदाच्या तोंडून उद्गार निघाला. सख्ख्या आईनं? नकळत तिच्या तोंडातून हे शब्द गेले. होकारार्थी मान हलवीत देवदत्त म्हणाला. सख्ख्या आईनं ज्याच्या हातात हा दारूचा प्याला दिला तो पोरगा केवळ 10 वर्षांचा होता. जखमी पाडसाकडे हरणीने पाहावे तसे नंदाने देवदत्ताकडे एक दृष्टिक्षेप केला. त्याच्याकडे पाहिलं. लगेच तिने आपले तोंड झाकून घेतलं. कुणीतरी आपल्याला पोत्यात घालून त्याचे तोंड घट्ट शिवले आहे आणि समुद्रात सोडलेले ते पोते हळूहळू खाली जात आहे असा तिला भास झाला. सत्याचे हे दर्शन किती अमंगळ, किती भयप्रद होते. नकळत तिच्या कंठातून एक हुंदका बाहेर पडला. ती सुन्न होऊन बसली. मान वर करून देवदत्ताकडे पाहण्याचा धीर काही केल्या तिला होईना. जणू काही तिच्या हातूनच तो घोर अपराध घडला होता असं तिला वाटू लागले. तिला सारखे वाटत होते, देवदत्ताच्या तोंडून आपण जे ऐकलं तेच एक भयंकर स्वप्न ठरेल तर किती बरं होईल ना? पण हे स्वप्न नाही याची क्षणाक्षणाला तिला जाणीव होत गेली. घारगड्यावरून येणारा वारा अधिक थंडगार वाटू लागला तिला. ऊन मलूल झाल्यासारखे भासत होते. जणू काही नंदाच्या सुखी मनाच्या दृष्टीच्या आरशात पडलेले ते प्रतिबिंब होते. धन्यवाद.